भगवान गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सत्यशोधक अण्णाभाऊ साठे या विचार मी पहिल्यांदा वंदन करतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आंबेडकर महोत्सव समितीचे सर्वसर्वे परशुराम वाडेकर, त्यांच्या पत्नी सुनीता वाडेकर, सत्कार मूर्ती रमेश राक्षे, आमचे विनायक जाधव यांच्या सुविध पत्नी, दीनानाथ रामचंद्र साठे यांच्या सुविध पत्नी, आमचे मार्गदर्शक अंकल सोनवणे, विचारपीठावर सर्व प्रतिष्ठित व्यक्ती आणि माझ्या जमलेले बंधूंनी भगिनी, खरं तर सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त जो पुरस्कार दिला आणि त्या पुरस्काराची जी ट्रॉफी आहे ते अतिशय त्याच्यामध्ये एवढा अर्थ भरलेला आहे. ट्रॉफी देतात म्हणजे काय पण देतात काय काय लोक, पण अतिशय वैचारिक अर्थ त्याच्यामध्ये आहे आणि त्याचा खुलासा आमच्या रमेश राक्षेने केलेला आहे. सत्यशोधक अण्णाभाऊ साठेची जयंती करत असताना बाबासाहेबांनी 56ला बौद्ध धर्म स्वीकारला. 56 नंतर आज तागायत आपल्या डोसक्यातून जात गेलेली नाही आणि त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांचंच वाटोळ झालेलं आहे. जात हे विष आहे माझ्या बाजूला. जात आलं की तो हिंदू धर्म चिकटला आणि हिंदू धर्म आला की सणवार आले, देवधर्म आले, ह्याच्यात समाज गुंतलेला आहे अक्षरशः. काल आपल्यात एक मुलगी PSI झाली, त्याचा सत्कार म्हणून तिची आम्ही मिरवणूक काढली होती. मिरवणूक चालू असतानाच एक बाई मध्येच किंकाळ आला, तिच्या अंगातच आलं. आणि सगळी माणसं त्याच्याकडेच, आमच्याकडे कोणच नाही. म्हटलं काय झालंय? देव अंगात आला, देव अंगात. अजून सुद्धा देव अंगात आला नाही. पूर्वी कुठेही वाजू दे आमच्यात घुमायचंच, आता जरा कमी झालंय, पण अजून सुद्धा काल बघितलं घुमत्याला मी. त्याच्या एक 8 दिवसापूर्वी मी कसबा सांगोबा म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातलं गाव आहे तिथे गेलो. भाषणाला उभं राहिल्यानंतर माणसं एका झोपडीकडेच पळत चालली होती. मी म्हटलं काय झालंय? ते झोपडी देवाला आहे म्हटलं सांगितलं. मी म्हटलं देव तर बघायला जाऊया. गेलो तर बाई घुमा लागल्या झोपडीत, घुमता घुमता करायची. म्हटलं देव सूर का मारायलाय? घुमता घुमता कराय. म्हटलं देव सूर का मारायला? बघतोय तर त्या झोपडीवर दोरीवर चाण्या टाकल्या त्या, आणि त्या चाणीजवळ मांजर चाललंय. मांजर तोंड लावणार चाण्या, तेव्हा देव केलं की मांजर बाजूला व्हायचं. हे असलं देव आम्हाला दिल्या.
माझ्या बहिणीनं आता हे बंद केलं पाहिजे. तुम्ही अंधश्रद्धेमध्ये गुंतावं, त्या हिंदू व्यवस्थेमध्ये खिचपत पडावं, जाती व्यवस्थेमध्ये खिचपत पडावं, याच्यासाठी मोठी यंत्रणा माझ्या बांधवांनो काम करते, हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि ते साधन आहे टीव्ही. टीव्ही मध्ये कुठलेही बटन दाबा, घर घर की कहाणी, सास भी कभी बहू थी, पवित्र रिश्ता, रात्रीचा खेळ चालले, आई कुठं काय करते, आई सगळंच करायला पण आई कुठं काय करते. ठरलं तर मग काय घेण्यासारखं आहे का? काय घेणार बघा त्या सिरियल, ह्याची बायको त्याला, त्याची बायको ह्याला, एकेकाची दोन दोन लग्न. वड सावित्री आली की दिवसभर बायका गुंडाळ्यातच दोर, का तर सात जन्मी ह्योच मिळू दे, दारुडा जर असला तर ह्योच मिळू दे. मी एका मैताला गेलो तो राक्षस साहेब, एक बाय रडत होती. काय रडावती ना, तो दारू पिऊन मेलाय नवरा. म्हणत्या अरे राजा मला दारू पिऊन कोण मारणार रे राजा. ही जी गुलामी आहे, हे अंधश्रद्धा आहे, हे सगळं उद्ध्वस्त करण्याच्या संदर्भामध्ये अण्णाभाऊ साठेंनी लिखाण केले माझ्या बांधवांना. ह्या व्यवस्थेमध्ये तुमची काय अवस्था आहे होती हे सांगण्याचं लिखाण अण्णाभाऊंनी केलेलं आहे. आम्ही अनेक वर्षापासून सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंना म्हणतोय, आम्ही भारतरत्न द्या. मांगाचा गुन्हा पण मागत नाही, हे लक्षात घ्या. भारतरत्न हा पुरस्कार देण्याच्या संदर्भातला जो क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरियामध्ये सत्यशोधक अण्णाभाऊ साठे बसतात. काय क्रायटेरिया आहे तो? ज्यांना विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये काम करून देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं त्याला भारतरत्न द्या, म्हणून APJ Abdul कलामना भारतरत्न मिळाला. ज्यांनी गाण्याच्या क्षेत्रामध्ये, कलेच्या क्षेत्रामध्ये काम केलं करून ह्या देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं त्याला भारतरत्न द्या, म्हणून लता दीदीला भारतरत्न मिळाला. ज्यांनी खेळाच्या क्षेत्रामध्ये काम करून जगात ह्या देशाचं नाव उज्ज्वल केलं त्याला भारतरत्न द्या, म्हणून कुणाला? तेंडुलकरला भारतरत्न मिळाला. सामाजिक कारणामध्ये, राजकारणामध्ये, सगळ्या क्षेत्रामध्ये काम करून ह्या देशाचं नाव, या देशाची घटना लिहून जगात उज्ज्वल केलं म्हणून बाबासाहेबांना मरणोत्तर भारतरत्न 1990 ला मिळाला. मिळाला का नाही? आणि पाचवा एक क्रायटेरिया आहे, ज्याने साहित्याच्या क्षेत्रामध्ये काम करून या देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं त्याला भारतरत्न असा क्रायटेरिया आहे रक्षे साहेब, वाडेकर साहेब. आणि म्हणून आम्ही म्हणतोय, अरे सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंनी साहित्याचं लिहिलं ते साहित्य भारताची सीमा ओलांडून जगाच्या 18 भाषामध्ये 27 देशामध्ये अण्णाभाऊंचं साहित्य वाचलं जातं. विद्यापीठाला भाषण अण्णाभाऊंचं पुतळे राशीला बसतायत. असं असताना सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंना तुम्ही भारतरत्न देत नाही, याचा अर्थ जातीवाद संपलेला नाही. काही लोक म्हणतात कुठं राहिले, सगळं तिथंच राहिले, अजून जातीवाद संपलेला नाही. देशपांडे नावाची एक स्त्री आहे, लेखिका, तिनं या महाराष्ट्रातल्या 50 साहित्यिकांची यादी डिक्लेअर केल्या, 50 साहित्यिकांचे, टॉपचे साहित्यिक, त्याच्यात अण्णाभाऊ साठेंचं नाव नाही. आम्ही तिला विचारलं, जगा या महाराष्ट्रातल्या 50 साहित्यिकांची यादी तुम्ही डिक्लेअर केल्या, महाराष्ट्रातल्या अण्णाभाऊ, तुम्ही अण्णाभाऊचं नाव का घेतलं नाही? <clears throat> तर ती म्हणते अण्णाभाऊंची भाषा आमच्या साहित्यशास्त्रात बसत नाही. काय उत्तर आहे बघा, अण्णाभाऊंची भाषा आमच्या साहित्यशास्त्रात बसत नाही म्हणजे काय? अश्व म्हणणारा त्यांचा साहित्यिक, घोड्याला घोडा म्हणणारा साहित्यिक नाही. अश्व, घोड्याला अश्व म्हणणारा त्यांचा साहित्यिक, घोड्याला घोडा म्हणणारा साहित्यिक नाही. बाय, अण्णाभाऊंची साहित्याची भाषा डिक्शनरीत सुद्धा नाही, तुझ्या साहित्यात कशी बसेल ती भाषा, कशी बसेल? धडा धडा, पळा पळा, किंद्रोहा, पणवा पणवी, हे शब्द डिक्शनरीत नाही. बाय म्हणत्या आमच्या साहित्यशास्त्रात बसत नाही. अजून सुद्धा आमची भाषा नाकारली जाते, आमची जात नाकारली जाते. व्यवस्था अजून जिवंत आहे माझ्या बांधवांनो. आणि व्यवस्था उद्ध्वस्त करण्यासाठी अण्णाभाऊ म्हटले, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरळी नसून काय दाखवलं बामणांनी, नागाच्या फणा पृथ्वी, नाग लोंबा लागलाय. अण्णाभाऊ कधी म्हटले? अण्णाभाऊ रशियाला जाऊन साप खाऊन आलते, साप खाऊन आलते. जावा तुम्ही चीनला, सापाची शेती आहे. आणि काल झाला सण, दूधच पाजायला लागल्या दूध नागाला. अरे नाग कुठं दूध पिते का? चांगलं खाद्य काढून घेतले आपल्याकडनं. सायन्स असं सांगतं, सापाचं तेल जर 70 वर्षाच्या म्हातारानं जर गुडघ्याला चोळलं, सांध्याला चोळलं तर 16 वर्षासारखं ते नाचलं पाहिजे, एवढी ताकद गुडघ्यामध्ये अंकली त्या. आणि जो सापाचं मटण खातो तिची त्वचा तकतकीत दिसते. म्हणून चीनला कशा आहेत, उड्याच मारते ती. आणि आम्हाला सांगितलंय दूध पाज. हे सगळं अण्णाभाऊनी नाकारलं. ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नसून आमच्या तळ हातावर आहे. खरं आहे का नाही वाडेकर साहेब? 8 दिवस आमची माणसं झाडू कामगारांचा संप करू देत, 8 दिवस नाक धरून फिरावं लागेल, पृथ्वी कुजल. हे अण्णाभाऊनी सांगितलं.
काय मांगा मारांचा वाद आहे हो? काय मांगा मारांचा वाद आहे? जाय तिथं मांगा मारांचा वाद. सगळं दोघंही गावाच्या बाहेर, दोघंही मोठंच बोलतात आणि दोघंही मोठ्याच खात्यात पण तंग आहे. काय वाद आहे तुमचा? त्या वादावर अण्णा भाऊने एक कथा लिहिली मित्रांनो, तोफेच्या तोंडी. काय सांगते कथा? सावळा मांग, तरणाबांड पोरगा, एका गावात दोन पाटील सख्खे भाऊ, 100 एकर जमीन, वाद होतो, प्रत्येकाला 50-50 जमीन वाटून जाते. एक पाटील आपल्या मळ्यावर सुताराला गडी म्हणून ठेवतो आणि दुसऱ्या पाटलाला गडी मिळत नसतो. म्हणजे निळू मांग आहे त्याचं नाव, निळू मांग. तो पाटील विचार करत असतो, त्या ताकदीचा मला गडी मिळेल का? आणि एक दिवस तो पाटील सुपारी आणि कित्यात कातरात काढत वाड्याच्या वाटेनं जात असतो आणि समोरून एक पोरग पाण्याची घागर घेऊन आडवं येते. असलं पोरग दाखवलं अण्णा भाऊनी, धाडवी आली तर ते लोळवल. ते पाटील बघते, अरे म्हणले असलं पोरग मला आता पण भेटलं नाही. थांब रे, कोणाचा तो? मांगाचा. काय नाव? निळ्या. काय करतोयस? काय नाही, फुकटच्या आईच्या शिव्या खातोय म्हटलं. आई सारखी शिवाय दे, गडबड झालायस, खायला नको, असं सारखी शिवाय द्यायची आहे. काय करतोयस? काय नाही, फुकटच्या आईच्या शिव्या खातोय. कामाला येणार का? येतोय की. काय काम? मक्का राखायचा. काम ठरतं, मजूर ठरते, येऊन पाण्याची घागट आहे मध्ये आलायस का? दमून आलायस काय? म्हणले शिवाय देऊ नको. काय अमुक पाटलाचा मक्का राखायचं काम मला मिळालंय, उद्यापासून मी कामाला जातोय. आई म्हणते अरे लेका जाऊ नको रे, त्या दोघांची भांडणं आहे, ते रेड टक्कर आहे, त्याच्यात राहू नको, तुझा हाल होईल. नाही म्हटले, मला काम नसताना शिवाय देतो होतेस, मी जाणार. सावळा मांग मक्का राखायचा. त्यावेळेस मांगाना 3 वेळेस हाजऱ्या, सकाळ दुपार संध्याकाळ. जर रात्री 12च्या हजेरी चुकली, जर चोरी झाली तर सगळ्या चोऱ्या त्या मांगाच्या अंगावर पडायच्या. सावळा मांग सकाळ दुपार हजरीला जायचा. एक दिवस रात्रीच्या 12ला तो हजेरी देतोय, परत येतोय तर मक्क व खळभर मक्क कोणीतरी चोरून नेले. त्याला प्रश्न पडला, मी कुणाच्या वाळ्या पाल्यावर पाय न देणारा सावळा मांग असताना माझी कळ कुणी काढली, माझी कळ कुणी काढली? हा विचार सावळा करत असताना एक दिवस दुसऱ्या पाटलाचा सुतार आडवा आला आणि सावळ्याला म्हणतो, ए सावळा, ए सावळा, नांगी सरावर मक्का सरानं स्वारी केली त्यावेळेस तू कुठं होतास? आता ही भाषा त्या देशपांडेबाईच्या साहित्यात बसेल का? नांगी सरावर मक्का सरानं स्वारी केली त्यावेळेस तू कुठं होतास? म्हणजे नांग्या म्हणजे जळण, जळणावर मक्क भाजून खाल्लं त्यावेळेस कुठं? अर म्हणला, हेनच काम केलंय म्हटला.
सावळा म्हणतोय, लेका मी वाळ्या पाल्यावर पाय न देणारा सावळा मांग असताना माझी कळ काढली आजच दाखवतो म्हटलं मी कुठं होतोय. सावळा 12च्या हजरीला जातोय, हजरी देतोय, सुताराच्या घरला जातोय, लाकडाची गाडी डोसक्या घेतोय आणि रामा महाराजा दारात नेऊन टाकतोय. त्याच्या अगोदर जाण्यापूर्वी रामा महाराला भेटलाय. सावळा म्हणतो, रामा तू माझा मित्र आहेस का नाही? होय. अरे मी 12च्या हजरी जाताना कोणतर मक्का चोरतोय, मी फक्त हजेरी देऊन येत असताना येण्याच्या पूर्वी तू मक्का राखा. अरे म्हणला रात्रभर जा की, मित्र कसला, मी राखतो की, असा रामा महार म्हणतोय. सुताराची गाडी उचलते, रामा महाराजच्या दारात नेऊन टाकतोय. त्याचा मालक पाटील, त्याचा त्या पाटलांना टकरीचा मेंढा राखलेला असतोय, मेंढा उचलतोय, रामा महाराजच्या दारात नेऊन बांधतोय. सावळा येतोय, रामा म्हणतोय कुठे गेलतोय? हे म्हटलं बोलायचं नाही, मित्र आहेस का नाही? होय. पाटलाचा मेंढा आणि सुतारची गाडी तुझ्या दारात आहे, मोडायची, जाळायची, त्याच्यावर बकर भाजायचं आणि खायला घेऊन यायचं. म्हटलं आज आपण दोघांनाच बकर खायचं आहे. दोघांनी बकर संपवतो माग मग दुसऱ्या दिवशी चर्चा, पाटलाची मेंढा गेला, सुताराची गाडी गेली, पाटलाचा मेंढा गेला, कुणाला काय मागमूग सापडना. आणि 15 दिवसानंतर सावळ्याच्या आडवे सुतार आला आणि सुताराला सावळा म्हणतो, ए सुतारा, ए सुतारा, गाडी सरावर बकरा सरानं स्वारी केली त्यावेळेस तू कुठं होतास? अर म्हटलं एवढंच काम केले म्हटलं, गाडी जाळून त्याच्यावर मी बकर भाजला त्यावेळेस तू कुठं होतास? अर म्हटलं नावासकट पोलिसात तक्रार. लगेच सावळा रामा महार फसार फसार. अनेक दिवस सावळा मांग सापडतोय. शिक्षा होते तोफेच्या तोंडी. सावळ्याला तोफेच्या तोंडावर बसवलं, उभं केलंय. तोप आहे, बत्ती लावणारा माणूस आहे. फाशी देताना शेवटची इच्छा विचारली जाते. तसं तो साहेब सावळा हा म्हणतोय, सावळा आता बत्ती लावली की चिंदड्या चिंदड्या होणार आहे, तुझी शेवटची इच्छा सांग. माझ्या बांधवांनो वाचा ठीक आता काय म्हणतोय सावळा मांग, साहेब ह्या व्यवस्थेमध्ये, ह्या हिंदू व्यवस्थेमध्ये मांगा महाराणा कसपाटाची किंमत नाही, कसपाटाची. मांग म्हार माणूस नवन कुत्र माझं जनावर न ह्या शिव्या शिव्या ह्या म्हणे आहेत. साहेब ह्या व्यवस्थेमध्ये मांगा म्हारांना कसपाटाची किंमत नाही, कसपाटाची किंमत नसणाऱ्या सावळ्या मांगाला जर तोफेची किंमत मिळत असेल तर लावबत्ती म्हटले माझी तयारी आहे. कसपाटाची किंमत तुम्हाला नाही. रिझर्वेशन होतं म्हणून आम्ही सगळे स्टेजवर आहे, कोट बूट घालतोय, चांगली घरट बंगला बांधतोय, आता ते पण संपलंय.
अरे बदलायचं असेल तर अण्णाभाऊ म्हणतात बाबासाहेबांचा विचार जोपासा. बाबासाहेबांच्या विचारानेच हे सगळं बदलू शकतंय. पण कोण आहे बाबासाहेबांच्या विचाराचा? कोण नाही तुम्ही बाबासाहेबांच्या विचाराचा आहे. तुम्ही जातीत गुंतलाय, जातीत. धर्माचं, हिंदू धर्माचं कौतुक आपण करतो याचा भान आपणाला तुम्हाला असलं पाहिजे. आहे का कोण बाबासाहेबांचा अनुयायी? वाडेकर साहेब प्रश्न विचारला पाहिजे आता सगळ्यांना. माझा उल्लेख केला कोणीतरी सुकुमार कांबळेने, म्हणे बौद्ध धर्म स्वीकारला. स्वीकारला की, पण लय हाल झालं माझं. 84ला बौद्ध धर्म स्वीकारला, 91 पण माझं लगीन होईना. मांग पण पोरगी देणार, म्हार पण पोरगी देणार. जात हे विष आहे माझ्या बांधवांनो, जात हे लक्षात घ्या. त्या विषवल्लीमध्ये तुम्ही तुमच्या त्या सावलीमध्ये फिरताय, याचं भान असू दे, याचं भान तुम्हाला असू दे. एक मांगाचा शिक्षणाधिकारी, त्याची मुलगी ठरली. म्हटलं देणं घेणं, मी म्हटलं, तो म्हटलं देणं घेणं, मी म्हटलं देणं घेणं काय नाही. मग तो म्हटलं काय आहे? अरे म्हटलं मी मांग जरी असलो तर बौद्ध झालोय, बौद्ध पण लग्न करणार, हो मान दुसऱ्या दिवशी उरकून घेतो असं म्हटलं. काय तर चावल्यासारखाच ओढला. नाव कांबळे, बुद्धाचं नाव घेते, मांगाचं तर आहे का म्हणाला. विष आहे जात माझ्या बांधवांनो, विष. हे म्हणजे देऊ नको. एवढा जर बाबासाहेबांचा तिरस्कार असेल तर त्या पदाचा राजीनामा दे म्हटलं. जर बाबासाहेब जन्माला आले नसते तर तुला तिथं पुसायला सुद्धा कोणी ठेवलं नसतं, पुसायला सुद्धा म्हटलं. तो म्हटला तुझं लय तुझं तुझ्या जवळ ठेव म्हटलं, तुला पोरगीच देत नाही. पूर्वाश्रमीच्या महारणाताच्या भाऊ तिकडे वळलो. एक फरडा वक्ती प्राध्यापिका भाषण ऐकलं, म्हटलं जुळलं तर चळवळच उभी राहील. डायरेक्ट मागणी घातली तर कांबळे म्हटलं या म्हटले दुसऱ्या दिवशी घरी. दुसऱ्या दिवशी गेलो तर तिचा म्हातारा दांडका घेऊनच बसला होता. लेका म्हटलं आम्हाला फसवतोस म्हटला, तुझ्या गावात पाहुण्यात फोन केला तो महार नाहीच म्हटला, मांग आहेस. कसं बदलायचं? कोण बदलणार? अरे माणूस हा तुम्ही माणूस. अण्णाभाऊ साठेंनी कुठल्याही जातीचं समर्थन केलेलं नाही लेखणीमध्ये, माणसाचं समर्थन केलंय. ज्या जाती वंचित होत्या माणूस म्हणून त्यांना न्याय मिळत नव्हता, असा वंजारी असेल, पारधी असेल, मांग असेल, ढोर असेल, म्हार असेल, कैकाडे असेल, फासपारधी असेल, त्यांना न्याय केलं अण्णाभाऊ साठेंनी आपल्या साहित्यामध्ये, त्यांना न्याय केलं हे लक्षात घ्या. पण आम्ही जातीत गुंतलोय, जात महत्वाची वाटायला मित्र. बदलणार आहात का नाही? बौद्ध म्हणायला अभिमान वाटला पाहिजे प्रत्येकाला. पण जा अडचण झाल्या बुद्ध म्हटलं की जा मारड्यात मध्ये.
बुद्ध म्हणजे महार आणि महार म्हणजे बुद्ध आहे का? सांगा ना, आहे काय हे सूत्र? खोडसाळ प्रचार चालू आहे, खोडसाळ हे चुकीचा, जेणेकरून इतर जात बुद्धाकडे येऊच नये. महार म्हणजे बुद्ध, आणि महार पण म्हणतो मी जन्मानच बुद्ध आहे. वाडकर साहेब, हे वास्तव मी जन्मानं जगात कुणाला धर्म मिळत नाही, जगात कुणाला धर्म मिळत नाही का मिळतोय? जगात कुणाला धर्म मिळत नाही जन्मानं, हे लक्षात घ्या. त्याचा एक विधी असतो, विधी असतो. त्याच पुण्यामध्ये लहुजी वस्ताद साळवेंचा इतिहास आहे का नाही? महात्मा फुले म्हणजे मी मुलींची शाळा करणार. त्याच रात्री फुलेच्यावर खुनी हल्ला झाला. त्याच रात्री फुले घाबरले, असे घाबरलेले फुले लहुजी वस्ताद साळवेच्याकडे गेले. म्हटले वस्ताद मी अडचणीत आहे, मला संरक्षण. काय झालंय? मुलींची शाळा काढतो म्हणजे माझ्या खुनी हल्ला झाला, मला संरक्षण पाहिजे. तो मांगाचा अवसान म्हटला, मला प्रकरण समजा आलं, म्हणला बरोबर आहे, काय चांगलं आहे, चाल म्हटले उद्या शाळेच्या ठिकाणी घर घोषणा मी काय करत ते घोषणा करतो. फुलेंचा लावाजमा शाळेच्या ठिकाणी गेला. फुले उठले, उद्यापासून मी मुलींची शाळा काढतोय. सावित्रीबाई शिक्षिका मुली शाळेत घाला. फुले खाली बसले. लहुजी वस्ताद साळवे नावाचे मांग उठले, म्हणजे पुणेकरांनो, जातीवाल्यानो, जानववाल्यानो, ही दोघं माणसाचं काम करतात. जर उद्यापासून या दोघांच्या केसाला धक्का लागला तर या मांगाशी गाठ आहे, अशी धमकी दिल्यानंतर पुण्यातली बामणं गार झाली. पुन्हा बामणांनी फुलेचा नाद केला नाही. मी हे उदाहरण सांगण्याचं कारण असं, पुन्हा दुसऱ्या दिवशी फुले परत आले, म्हणजे वस्ताद मुली शाळेच्या माग लहुजी वस्ताद साळवे नावाचा मांग उठला, आपल्या पुतणीला खांद्यावर ठेवलं, पुतणीच ना, पुतणीला खांद्यावर घेतलं, कुणाची मायाव्याला त्यांना आलो आहे माझ्या आडव्या म्हटला मी माझ्या पुतणीला शाळेत घालायला चाललोय. त्या मुलगीला शाळेत ठेवलं, फुलेंची शाळा सुरू झाली. त्या पुतणीचं नाव होतं मुक्ता साळवे. ती चौथीला गेली. सावित्रीबाई म्हटले निबंधली, वाचा ना तो निबंध, काय लिहिते ती निर्मिका, तू आम्हाला ज्या धर्माचं समजतोयस ते आमच्याच धर्माची माणसं आमच्या मंदिरामध्ये का येऊ देत नाहीत? आमच्याच धर्माची माणसं आमच्या सावलीचा विटाळ का मानतात? आमच्याच धर्माची माणसं आम्हाला गावाच्या बाहेर का ठेवतात? आमच्याच धर्माची माणसं मुंगीला साखर घालून आम्हाला लाथा का घालतात? एक ना अनेक प्रश्न तिने विचारले. अतिमते निर्मिका, तू काही म्हण, आम्ही धर्म नसलेली माणसं आहोत, धर्म नसलेली माणसं आहोत. तरी सुद्धा आम्ही हिंदू मांग, हिंदू ढोल, हिंदू सांबार, हिंदू पाठीमाग लावलेच. हाय का धर्म तुम्हाला? सांगा ना, तुम्हाला धर्म आहे का?
धर्म आणि धम्म याच्यामध्ये फरक आहे माझ्या बांधवांनो. धर्म म्हटले की तीन प्रक्रिया असतात. धर्म म्हणजे धर्माचा संस्थापक सांगायला लागतोय, तो एक पुस्तक लिहितो, त्याला धर्मग्रंथ म्हणतात. आणि माझ्या धर्मात माणसानं कसं याचा जो विधी एक लिहून ठेवतो त्याला धर्म म्हणतात. हे समजून घ्या. ह्या मुस्लिम धर्म, मोहम्मद पैगंबर संस्थापक त्यांनी लिहिलेले पुस्तक कुराण, बरोबर नाही? आणि सुलता झाल्याशिवाय मुस्लिम होता येत नाही, कट करूनच आत घेतात. या ख्रिश्चन धर्म येशू ख्रिस्ताचा संस्थापक त्यांनी लिहिलेले पुस्तक बायबल, आणि बाप्तिस्मा झाल्याशिवाय ख्रिश्चन होता येत नाही. घ्या हिंदू, सांगा ना, हिंदूचा संस्थापक आहे का? मी हा प्रश्न बीडला विचारला, आमच्यातच उठलं, म्हटलं आहे का? म्हटलं सांग की शंकराचार्य. मी म्हटलं चार आहेत, त्याच्यातला कुठला? मग मला माहित नाही म्हटलं. अरे ज्या धर्माला संस्थापक नाही त्या संस्थापकाने एक पुस्तक लिहिलं, त्याला धर्मग्रंथ मान्यता आहे का? 2 वर्षापूर्वी ब्राह्मणाने गीतेला कोर्टाच्या समोर सादर केलं, धर्मग्रंथ मान्यता द्या. कोर्टानं नकार दिला, धर्मग्रंथ नाही. आणि साळी माळी केली. आणि विधी काय हिंदू धर्माचा हाय? ब्राह्मणाची मुंज होते ना, आमचं काय होते? हे साडी माळी तेली तांबडी गोष्टी न्हावी धनगर सुतार लवा कुंभार मांग म्हार ढोर चांभार घिसाडी गोसावी कैकाडी फारसपाती मराठा कुणबी मराठा त्यांचा हिंदू म्हणून काय विधी झालाय का? झालाय का सांगा ना? काय झालं नाही. मांगानं मांगुड्यात जन्माला यायचं, मांगुड्यात मारायचं, महारानं मारोड्यात जन्माला यायचं, मारोड्यातच मारायचं, मराठ्यानं मराठ्याच्या गल्लीत जन्माला यायचं, गल्लीतच मारायचं. दिल्लीत मराठा मेला की गल्लीतच प्रेत येते. कुठं बाहेर मांग मार मेला तर गल्लीतच प्रेत येतात. म्हणून बाबासाहेबांनी सांगितले, हा धर्म शिडी नसलेली इमारत आहे. आणि हा धर्म अण्णाभाऊ साठेंनी नाकारला मित्रांनो. त्या काळात अण्णाभाऊ म्हटले, संघाच्या त्या बाशिंगाचे गोंडे तोडाया, कामगारांनो शेतकऱ्यांनो कष्टकऱ्यांनो उठा, संघाचे भूत गाडाया. त्यावेळेस अण्णाभाऊ म्हणतात, संघाच्या त्या बाशिंगाचे गोंडे तोडाया, कामगारांनो शेतकऱ्यांनो कष्टकऱ्यांनो उठा, संघाचे भूत गाडाया. त्यावेळेस ऐकलं असतं तर हे भूत आलं असतं का बाशिंग बांधून? आज संघवाल्यांचं राज्य आहे देशात, राज्यात आहे का नाही? त्यावेळेस अण्णाभाऊने ओळखलं होतं, हे महापुरुष दूरदृष्टीचे होते म्हणून ते महापुरुष झाले. त्या काळात अण्णाभाऊने सांगितलं रोका, रोखता आला नाही. आणि आज वाडेकर साहेब आम्हाला भीती वाटते, हे संघवाले आता आमच्या समाजात घुसलेत, आमच्या समाजाला कब्जात घेतलंय, पगारानं पोरं लावलेले त्यांनी.
देवाधर्माची पूजा करा, देवाधर्माचे उत्सव करा, जातीच्या संघटना काढा, जातीचे नेते तयार करा. ही प्रक्रिया त्यांनी सुरू केल्या. जाती जातीमध्ये भेद पाडण्याचं, जाती जातीमध्ये फूट पाडण्याचं काम हे संघवाले करू लागलेले आहेत. त्याचं भान सुद्धा तुम्हाला असलं पाहिजे.